जे शक्य तेवढं आम्ही करून देतोय. आम्ही कधी मतांचा विचार करत नाही, आम्ही माणसांचा विचार करतो. मग जे काही विरोधक लोक आहेत, जे नाकाला म्हाका लावतायत, त्यांनी थोडं तरी एखादं विकासाचं काम आणून दाखवावं आणि मग सांगावं.
पोलादपूर तालुक्यात देवळे व चांभारगणी ग्रामपंचायतमध्ये 13 कोटीच्या कामांचे भव्य भूमिपूजन व कोट्यवधी निधीच्या कामाचे उद्घाटन. आमदार गोगावले यांच्या माध्यमातून महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघात जनतेला विकास कामांचे भरभरून दान. पोलादपूर तालुक्यातील देवळे व चांभारगणी ग्रामपंचायत हद्दीत मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार भरत गोगावले व माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, तालुका प्रमुख निलेश आहिरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. यावेळी बोरज फाटा देवळे हळदुळे रस्ता 3 कोटी, देवळे दाभिळ रस्त्यावरील नदीवरील पूल बांधणे 3.5 कोटी, देवळे शंकर मंदिर सुशोभीकरण 20 लाख, दाभिळ सामाजिक सभागृह 25 लाख, चिरेखिंड ते आंबेमाची रस्ता 50 लाख या कामांचे भूमिपूजन तसेच बोरजफाटा देवळे करंजे रस्ता व दाभिळ नळपाणी पुरवठा योजना या कामांचे उद्घाटन करण्यात आले. तसेच चांभारगणी ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आड निवे तामाने किनेश्वर ते रामपार घाट 6.5 किलोमीटर रस्त्याचे रक्कम 5.5 कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आमदार भरत गोगावले यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेत असताना मतदारसंघात कुठेही विकास व शिवसेनेची घोडदौड थांबणार नाही असे ठणकावले. Bureau report, Jhanjhavat news.
देवळे ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या सगळ्या वाड्या वस्त्या अगदी केवनाळ्यापासून ते सर्व लवलच्यापर्यंत एकही गाव वाडी वस्त्या आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही की तिथं काम झालं नाही. जर तुमची कामं जर सगळी होत असतील तर या गावातले काही झारीतले शुक्राचार्य आहेत, ही विनंती आहे तुम्हाला सगळ्या मंडळी, जर आम्ही काम करत नसलो तर तुम्ही आम्हाला रोका, पण जे काम करत नसतील आणि ते जर तुम्हाला फितवायचा प्रयत्न करतील, जर कोटी कोटी रुपयाची कामं जर तुमच्यासाठी करतोय तर मग आमच्या अडचणी काय तुम्हाला? तुम्हाला जर चांगलं नाही करायचं तर वाईट करू नका, गप्प बसा, दुसऱ्याला फितवू नका, दुसऱ्याला चढवू नका, कोणाला काही वेगळं सांगू नका, नाहीतर मग तुम्ही काय आणले कोणाकडनं ते आम्हाला दाखवा की ह्या 2-4 वर्षामध्ये आम्ही या गावासाठी काय नाही काहीतरी आम्ही केलंय, तर तुम्हाला अधिकार बसतो दुसऱ्यांना सांगायचा आणि दुसऱ्यांना भडकवण्याचा. ही विनंती आहे. हा फक्त आम्ही इशारा देतो, तेवढी कामं करून पण आम्हाला निवडणुकीला सामोरं जावं लागतं, हे आपलं दुर्दैव.
की नेमकं लोकांना काय हवंय. जर तुमचा विकास हवाय तर आम्ही सगळं करून देतोय. पाणी असेल, सभामंडप असेल, सगळं जे जे शक्य तेवढं आम्ही करून देतोय. आम्ही कधी मतांचा विचार करत नाही, आम्ही माणसांचा विचार करतो. मग जे काही विरोधक लोक आहेत, जे नाकाला म्हाका लावतायत, त्यांनी थोडं तरी एखादं विकासाचं काम आणून दाखवावं आणि मग सांगावं की बा हे विकासाचं काम आम्ही अमुक माणसाकडनं, अमुक पक्षाकडनं आणलं, असं काहीतरी आम्हाला सांगा, काहीतरी दाखवा, तर तुम्हाला शाबासकी देऊ आम्ही. पण असो, ज्यांच्या विहिरीत नाही त्यांच्या पवऱ्यात काय येणार? तर अशा प्रकारे आपण कसलीही काळजी करायचं कारण नाही आहे. पण आता जशी ग्रामपंचायत दिली तशी पंचायत समिती, जिल्हा परिषद पाहिजे, चंद्रकांतनी सांगितलं. त्यानंतर येणारी खासदारकी असेल, आमदारकी असेल, जे आपण आता सगळ्यांनी ठरवलंय आणि कालचा रिझल्ट आपण पाहिला असेल की ज्या चार राज्यांमध्ये तीन राज्य भारतीय जनता पार्टीने फुल स्विंगमध्ये घेतली, की नरेंद्र मोदी यांचंच नेतृत्व मान्य केलेलं आहे. आणि म्हणून करता एक दमदार नेता कसा असावा, तो नरेंद्र मोदींसारखा असावा, हे सगळ्या जनतेने स्वीकारलेलं आहे. तेव्हा हे जे काय चार पाच गट एकत्र येऊन जे काय वळवळ करत होते, काल त्यांची बोलती बंद झाली. तर असो, आपल्याला आपलं बघायचं आहे, आपला तालुका, आपलं गाव, आपला विभाग, आपला परिसर आणि आपला मतदारसंघ या
झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.